harharmahadev. नमस्कार सर्वांना. आज या ठिकाणी राजतर्फे या सोसायटी समोरील जागेमध्ये अग्रवाल परिवारातर्फे या ठिकाणी नर्मदेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं नऊ आणि दहा तारखेला नियोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक श्री जोशी काका यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडत आहे. तर उद्या आणि परवाचं पूजेचं नियोजन कसं आहे हे आपले काका मार्गदर्शन करतील.
सर्व शिवभक्तांना श्री शिवाय नमस्तुभ्यम. नर्मदेश्वर महादेव मंदिर राजस्वप्नपूर्ती या भव्यदिव्य सोसायटीमध्ये उद्या तारीख नऊ पासून आपल्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवाला सुरुवात होत आहे. दोन दिवसीय हा महोत्सव भव्यदिव्य स्वरूपात होणार आहे. सकाळी सगळ्यात पहिले कलश मूर्ती मिरवणुकीने या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. मूर्ती मिरवणुकीनंतर सकाळी दहा वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होणार आहे. उद्या संध्याकाळी साधारणतः साडेपाच ते सहा या स्थिर मुहूर्तावर उद्या श्री क्षेत्र सावखेडा तालुका गंगापूर येथील महंत नारायण नंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होऊन दहा तारखेला सायंकाळी सहा ते आठ नऊ वाजेपर्यंत या दरम्यान भागवताचार्य मनीषाताई बिडाईत यांच्या काल्याचे कीर्तन होणार आहे आणि महाप्रसादाने या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. दोन दिवस दिवसभर चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये राजस्वप्नपूर्तीसह परिसरातील सर्व शिवभक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन राजस्वप्नपूर्ती व शिवभक्तातर्फे करण्यात येत आहे. सर्वांना श्री शिवाय नमस्ते.
हो का ही एक आणली. इधर रख देने का क्या उधर करने?
लेवल काढायला लागा ना तिची. हिची लेवल नाही काढणार का? गट्टू गट्टू बसवले कुठे लेवल काढायला लागणार. लगेच दोन दिवसांनी.